एक मात्र नक्की सांगणार की संतोष भैयाला ज्यावेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले, त्यांना बोलण्यात आलं, धमकी देण्यात आलं, बरोबर आहे ना? कालच ना, परवा. मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही, कारण माझा स्वभाव आहे, मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही. पण यापुढं आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरवून देणार नाही. आमचा एक भाऊ गेला, तो आता आम्ही सहन केला. त्या मुंड्याचा फिंड्याचा आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही, लावलं तिथे. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही. आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना या सांगतो, इथून पुढच्या काळात जर त्रास झाला, परळी असो पुन्हा बीड जिल्हा असो, इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायचं. जर इथून पुढे यांनी लोकांना आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलीकडून धाराशिव एकदा यांना बघायचं. माझं हे बघा, मी असलं कधी बोलत नाही, पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते, आमदार, खासदार. ज्या वेळेस अस्मितेचा विषय येतो, जर माणसाच्या मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही. आम्हाला माज नाहीये, आम्हाला मस्ती पण नाही. जर तुम्ही आमच्या लेकरं उघड्यावरती पडायला लागला, आज काय दशा आहे कुटुंबाची, कसे जगायचं त्या पोरीला आणि त्या पोरांना? तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमच्या आरोपी घरात लपवून ठेवता, यांना पुण्यात नेमकं सांभाळा कुणी? सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले? सगळ्याची सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतात. याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्री जे आरोपींना सांभाळायला लागले, या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना, या दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे. हे सर फाशी होणारच आहे. फाशी जर नाही झाली ना, मग आता कोणतरी म्हणले, मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार्जशीट कच्चं होईल. सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार्जशीट कच्चा झालं आणि त्याच्यातला एक बी आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हाणला. आता तुम्हाला हीच भाषा कळते. आता आमचा नाही आम्ही करतो तो जातीवाद म्हणतात. संतोष भाई देशमुखांना जर आम्ही नाही मागितलं तर आम्हाला जातीवादी म्हणतात. ही तुमची कोणती भाषा आहे? हे नवीन षडयंत्र सुरू झाले. आपण जर संतोष भायाकडून बोललो, आपल्याला म्हणते ते जातीवाद करायला लागले. हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणले. आम्ही संतोष भायाकडून बोललो की आम्ही जातीवादी. आणि तुम्ही आरोपीला सांभाळतात ते काय? तुम्ही आरोपीला गाड्यात घेऊन पळतात ते काय? आणि संतोष भैयाला क्रूरपणे तुम्ही मारलं, तो जातीवाद नाही आहे का? आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी. आणि तुम्ही कोणाचाही वरबडून खाताय, मग तुम्ही जातीवादी नाही. याला काय म्हणायचं ते म्हणू द्या. इथून पुढच्या काळात आपण सावध राहा. जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावातल्या घरात घुसून बाहेर काढावं लागणार. नाही आपलं.
एकही सुटणार नाही, सगळे आरोपी पकडले जातील, ही शब्द आहे त्यांच्या कुटुंबाला. ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो. तर आपल्यापाशी कोणाची गय केली जात नाही. आपण जन्मालापासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचाच राहणार. ज्यावेळेस या मराठ्यावर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजूला असणार. मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही. फक्त मराठे तुटून एकत्र येत जा. ऊन वारा पाऊस बघायचं नाही. एक जीवाने सगळ्यांनी उभं राहत जायचं. काम हातातले फेकून मराठ्यांची एकजूट कायम दाखवायची. जरी राजकीय नाव असलं तरी पण राजकीय नाव बघितलं की काय काय बाहेर निघत नाही. हे चुकले यांना बी सोडायचं.
पण ज्यावेळेस जातीवर संकट येईल त्यावेळेस इथून पुढं घराघरातल्या मराठ्यांनी माता माऊलीचं बाहेर पडत जा. माझा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जातीवरचं संकट परतून लावायला एकजूट दाखवावी लागती. संतोष भैया देशमुखांना न्याय देण्याचा विडा या समाजानं उचललाय. न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठ्यांनी मागे सरकायचं नाही. उद्या 5 तारखेला पुण्यात मोर्चा आहे. पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना आव्हान आहे, संतोष भैयाच्या लेकीनं आपल्याला हाक दिली, सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी व्हा. संदीप क्षीरसागर ओबीसीचे कचाकच भरेल इथे. होऊन जाऊ द्या.
त्या अण्णाला तर सुंबरच नाही राहिलं. ते तर असं खेची देत, वेगळंच खेची देत, कसलं का असल्याच पाहिजेत राव. हे असाचा विषय नाही. हे असलेच पाहिजे.
यांच्या मुंडक्यावर पाय देणारे असलेच पाहिजे. यालाच मराठे म्हणते. जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, महायुती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या, जो आपल्या बाजूला बोलाल या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमागे ठाम उभं राहायचं. त्याला उघडं पडू द्यायचं नाही. नेतृत्व फितृत्व जाऊ द्या खड्ड्यात तिकडं. समाजाच्या बाजूनं
त्यांनी ताब्द देऊन देऊन डबल मग त्यांना कचका करून परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात.
दांडे मोडूस तर मागं सरकत नाहीत मग आम्ही.
यांना करू देच आता. यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या, मग यांना कचका सांगू जात. यांना त्याचा थोडं सापडून द्या, त्याला थोडं सापडून द्या, त्याला सुद्धा वाजवतो मी, त्यालाही सोडत नाही. आपल्याला डायरेक्ट नाव असतं, आपल्या ते दाटोटी नाव नसतं त्यांच्यासारखं आकान बोकान हाकीनन फाकीनन. आपल्या असल्या अंदाजे नाव नाही घेत.
उलसिक सापडला की डायरेक्ट नाव. आणि त्यांनी मध्ये नेट टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरू देत. हा. त्याला राज्यात फिरू देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही.